नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. गर्जा रायगड साद संवादच्या वृत्ताला दुजोरा मिळाला. वडखळ येथील मटका जुगारावर पोलिसांची धडक कारवाई. 8 दिवसापूर्वी गर्जा रायगड साद संवादने वडखळसह नागोठणे, पोयनाड या विभागामध्ये छुप्या पद्धतीने मटका सुरू आहे अशा प्रकारचे वृत्त प्रसिद्ध केले होते. या बाबीला वडखळ पोलीस ठाण्याच्या कारवाईने दुजोरा मिळाला. याविषयी सविस्तर वृत्त असे की पेण तालुक्यातील वडखळ हद्दीत एसटी स्टँडच्या मागे अवैधरित्या मटका जुगार सुरू असल्याचे वडखळ पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांना माहिती मिळताच त्या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकली असता यात मटका जुगार खेळातील साहित्यासह एकास अटक केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की वडखळ एसटी स्टँडच्या मागे सार्वजनिक शौचालयाजवळ अवैधरित्या मटका जुगार खेळत असल्याची माहिती तक्रारदार यांनी पोलिसांना दिली असता त्यानुसार वडखळ पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी काल रात्री 10:48च्या सुमारास धाड टाकली असता तिथे आरोपी चंद्रभूषण जितेंद्र सिंह वय 35 वर्ष फाटा वडखळ हा वहीच्या पहिले 4 पानावर आकडे लिहित त्यात 1630 रुपये तसेच कल्याण मटका जुगारातील साहित्य आढळून आले असल्याने सदर आरोपीस अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वडखळ पोलीस करत आहेत. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.